शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी एक स्वस्तामध्ये अतिशय चांगलं पोषक काय दिलं पाहिजे, मग तुमची डाळिंबाची बाग असो किंवा तुमची पेरूची बाग असो किंवा अन्य तुमची कुठली बाग असो, तर त्याच्यासाठी आपल्याला अतिशय कमी खर्चामध्ये उत्कृष्ट या ठिकाणी पोषक बाजारामध्ये आपल्याला जी काही पोषकं मिळतात ती महागडी मिळतात. तर आपल्याला रहाणे ॲग्रो बायोटेकनं शेतकऱ्यांसाठी कमी पैशात आणि अतिशय उत्कृष्ट असं पोषक या ठिकाणी आणलेलं आहे. तर याच्यामध्ये A R golden हा अतिशय उत्तम पद्धतीचा या ठिकाणी हा पोषणाचं काम या ठिकाणी करतो. आणि याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बनचं जे काही पर्सेंटेज आहे ते जवळजवळ तीस ते चाळीस पर्सेंट आहे. प्लस याच्यामध्ये अजून पोषणद्रव्य याच्यामध्ये मिक्स आहेत. तर याचा वापर एक ते एक ग्रॅमने जरी केला तरी आपल्याला रिझल्ट अतिशय उत्तम मिळतात. त्याला जोडी या ठिकाणी जर आपण सुपर कमांडो हा जर प्रोडक्ट त्याला अटॅच केला जोडी साधारण दीड ते दोन ग्रामने, तर याचे बेस्ट कॉम्बिनेशन आहे. म्हणजे तुमच्या फुलकळीसाठी किंवा तुम्हाला वाढ पाहिजे आहे, तुमचा प्लॉट पिवळा पडलेला आहे, त्याला ग्रीनरी चांगली पाहिजे किंवा जी काही फळं लागलेली आहेत त्याचं पोषण चांगलं व्हायला पाहिजे, तर ड्रीपमधून आपण पिकअप नाईन्टी म्हणा, साठ वीस म्हणा, बावन्न चौतीस म्हणा, असे विविध प्रोडक्ट आपण देत असतो. परंतु फवारणीमधून बऱ्याच वेळा मायक्रोन्यूट्रनची डिफिशियन्सी येते आणि त्यानंतर झाड पाहिजे तसं चालत नाही. मग ते भाजीपाला पीक असो, टोमॅटो, फ्लावर, कोबी, मिरची, शिमला मिरची किंवा तुमचं अन्य कुठलाही भाजीपाला पीक असेल तर ते चालत नाही चांगलं झाड. तर त्याच्यासाठी सुपर कमांडो. आता सुपर कमांडो काय फुल्ली चिलेटेड आहे, म्हणजे जी काही मायक्रोन्यूट्रन या ठिकाणी सल्फेट फॉर्मचे येतात, चिलेटेड फॉर्मचे येतात, यड्डा फॉर्मचे येतात, तर आपण ही फुले चिलेटेड अतिशय प्युअर मटेरियल या ठिकाणी शेतकऱ्यांना देतो. तर याच्यामध्ये कंपोजिशन म्हणजे आहे काय, तर याच्यामध्ये झिंक तीन पर्सेंट आहे, कॉपर एक पर्सेंट आहे, फेरस अडीच पर्सेंट आहे, मॅग्नीज एक टक्का आहे, बोरॉन झिरो पॉईंट पाच टक्के आहे आणि मोलिब्डेनम झिरो पॉईंट दहा टक्के. असं बेस्ट कॉम्बिनेशन आहे. फुल्ली चिलेटेड प्रोडक्ट आहे मायक्रोन्यूट्रनचा. हे साधारण दीड ते दोन ग्रॅमने घ्या आणि A R golden एक ग्रॅमने घ्या. याची फवारणी केल्यास तुम्हाला अतिशय उत्तम रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आता बरेच शेतकरी ज्यांच्या बागा सेटिंग होत आहे डाळिंबाच्या ते पण वापरू शकतात, ज्यांच्या बागा सेटिंग झाल्या आहेत ते पण या ठिकाणी हा प्रोडक्ट वापरू शकता. भाजीपाला पिकामध्ये तुमच्या काही पिकांची लागवड झाली असेल, उदाहरणार्थ अद्रक लागवड होऊन पंधरा वीस दिवस झाले, महिना झाला, टोमॅटो लागवड होऊन तुमचं पंधरा वीस दिवस झाले किंवा टोमॅटो तुमचे रन आहेत त्याला तुम्ही वापरू शकता किंवा मिरचीची लागवड तुम्ही केली आहे त्याला तुम्ही घेऊ शकता. आणि कॉस्टिंग सुद्धा अतिशय कमी कमी आहे. याची किंमत आहे अडीचशे रुपये आणि याची प्राइस आहे पाचशे रुपये. असं साडेसातशे रुपयामध्ये या ठिकाणी बेस्ट कॉम्बिनेशन अडीचशे लिटर पाणी साधारणतः तयार होतं आणि अतिशय उत्तम रिझल्ट आहे. तर हा प्रोडक्ट सुद्धा तुम्ही नक्की वापरा. जसं पिकअप नाईन्टी आपला ब्रँड आहे, तसेच जे काही प्रोडक्ट आम्ही या ठिकाणी मार्केटमध्ये आणत आहोत ते अतिशय खूप चांगल्या क्वालिटीचे, खूप दर्जेदार आहेत आणि रिझनेबल प्राइसमध्ये आहे. तर नक्की हा प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता. स्क्रीनवर या ठिकाणी आमचे नंबर दिसत आहे, तर या ठिकाणी आमच्या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉल करून ऑल महाराष्ट्र हे प्रोडक्ट तुम्ही मागवू शकता. तसेच आमचे काही ठराविक एरियामध्ये डीलर आहेत, तिथून सुद्धा हे प्रोडक्ट मागवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.